चिवडा म्हटलं की नेहमी घरामध्ये आपल्या पाहिजेच असतो, नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनमध्ये द्यायचा किंवा मुलं आपल्या घरचे कुठे बाहेर जात असतील ट्रिपला, हॉस्टेलला, तर अजून किती महत्त्व आहे या चिवड्याचे. बापरे, सणासुदीच्या दिवसावर तर या चिवड्याची बातच और. तर नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर लगेच बनवा स्वादिष्ट असा चिवडा. तर let's go. तर इथे आपण साहित्य बघून घेऊ चिवड्याचं. तर 400 ग्रॅम मुरमुरे आहेत हे आणि 250 ग्रॅम आहे भाजके पोहे आणि नंतर इथे आहे 250 ग्रॅम मक्याचे पोहे आणि चिवडा मसाला आहे हा. तर ह्या चाळणीने याला छान असं गाळून घेतलं आपण, स्वच्छ करून घेऊ. आणि नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काळं मीठ 1 चमचा घ्यायचा आहे आणि नंतर घ्यायचा आहे अंदाजानुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला पोहे आपल्या चिवड्यासाठी. आणि 1 चमचा लाल मिरची पावडर, नंतर घ्यायचा आहे आपल्याला हळद. हळद फुल चमचाच घ्यायची कारण चिवड्याला छान रंग येतो. आणि आता आपण घेऊ चिवडा मसाला, 2 चमचेच घेतलेले आहेत मी इथे चिवडा मसाला. आणि चिवडा मसाला घेतल्यावरती हे साहित्य आपल्याला सर्व एकजीव करायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आणि एका साईडला ठेवून द्यायचं आहे. नंतर आता आपल्या आवडीनुसार शेंगदाणे घ्यायचे आणि चिवड्यामध्ये शेंगदाणे तर खूपच स्वादिष्ट असे लागतात. नंतर आपल्याला घ्यायचे आहे कढीपत्तासुद्धा आहे, अंदाजानुसार स्वादानुसार घ्यायचा आणि लाल हिरवी मिरची आहे ती. आता एका कढईमध्ये आपण घेतलेलं आहे तेल. तेल छान तापू दिलं. नंतर शेंगदाणे घेतले आहे आपल्या आवडीनुसार, ते शेंगदाणे आता आपल्याला तळायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे शेंगदाणे आपले तळले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे नंतर आपल्याला तळायच्या आहे मिरच्या. तर थोडं सांभाळून तळायच्या कारण अंगावरती तेल उडू शकते, थोडं लांबूनच. तर अशा प्रकारे आपल्या मिरच्यासुद्धा आपण तळून घेतल्या आणि त्या आता आपण काढून घेऊ. हे बघा अशा प्रकारे. आणि कढीपत्ता तो पण आपल्याला तळायचा आहे, त्याला पण सांभाळून तळायचा आहे कारण तो सुद्धा अंगावरती उडू शकते तेल. तर ह्या प्रकारे आपण कढीपत्तासुद्धा व्यवस्थित असा आपला तळला गेलेला आहे. आता सर्व कढीपत्ता आपण आपल्या जे आपण काढून घेऊ आणि आता आपल्याला हे मुरमुरे आहेत, आपण जे आधी मी तुम्हाला दाखवले होते साहित्य त्यातले, आणि हे भाजके पोहे, त्यामध्ये आपण हे जे तळले ते आपण मिक्स करून घेऊ. आणि त्यामध्ये आता आपल्याला आपण जे तळलेलं आहे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता ते पसरवून घ्यायचा आहे. नंतर आता आपण जो मसाला तयार केलेला होता चिवड्यासाठी एका प्लेटमध्ये मिक्स केलेला होता तो आता इथे आपल्याला टाकायचा आहे आणि सर्व असं सर्व ठिकाणी टाकायचं आहे. हे बघा. आणि आता आपल्याला तळायचं आहे. हे मक्याचे पोहे आहेत, हे तळायचे आहे. हे मक्याचे पोहे खायला पण खूप असे स्वादिष्ट लागतात. हे बघा. आणि याच्यावरती आपण मुलांना तिखट आणि मीठ लावूनसुद्धा देऊ शकता, खूप छान असे स्वाद येतो मग. तर आपण इथे मक्याचे पोहे सर्व असे तळून घेतले, सर्व दूर पसरून घ्यायचे आहे चिवड्यामध्ये आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण अजून थोडा थोडा हे मसाला जो तयार केलेला आहे तो टाकत आहे, म्हणजे आपला प्रत्येक असा चिटकला जाईल तो प्रत्येक साहित्याला. आणि मिक्स करताय आपण वेळोवेळी म्हणजे. आणि नंतर आपल्याला सर्व हे तळलेले जे आहे मक्याचे पोहे ते आता टाकून द्यायचं आहे. आणि आता आपण इथे परत एकदा टाकत आहे, आपण जो मिक्स केलेला आहे तो चिवडा मसाला तो टाकलेला आहे. आणि इथे आता आपल्याला छान असं हे तेल, गरम तेल टाकायचं आहे थोडं, कारण म्हणजे छान असा आपला मसाला सर्व ठिकाणी लागला जाईल म्हणून. आणि परत एकदा आपण आता हे सर्व जे आपण प्लेटमध्ये केलेले होते सर्व मसाला तो टाकून दिला आणि छान मिक्स करून घेत आहे. म्हणजे गरम तेल टाकल्याने थोडंसंच टाकायचं गरम तेल, 2-3 पड्या. नंतर हे मसूरची डाळ आहे 250 ग्रॅम, ती टाकायची आहे. खूप असा भारी असा स्वाद येतो याच्याने. फक्त अर्धा तास लागतो आपल्या ह्या चिवड्याला बनण्यासाठी. आणि हे आहे शेव 250 ग्रॅम आहेत, हे सुद्धा चिवड्यासाठी घेतलेले आहेत. आणि हे आहे बारीक शेव, हे सुद्धा आहे 250 ग्रॅम, 250 ग्रॅम शेव. आणि सर्व हे असे मिक्स करायचे. हे बघा किती सुंदर असा आपला हा चिवडा दिसत आहे. वा, खाण्यासाठी तो रेडी होत आहे. आणि हे बघा अर्ध्या तासात आपला चिवडा तयार झालेला आहे, स्वादिष्ट असा. बघा किती सुंदर असा दिसत आहे, वा मस्त. तर खरंच चिवड्याची ही रेसिपी तुम्हाला खरंच आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि परत भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.